दरम्यान ऑपरेशन सिन्दुर नंतर पर्यटन क्षेत्रात आता त्याचे पडसाद उमटत आहेत. अझरबैजान आणि तुर्की देशात पर्यटनाला न जाण्याचा निर्णय ट्रॅव्हल एजंट्स असोसिएशन ऑफ इंडियानं घेतलाय. ज्या पर्यटकांनी या देशांचं बुकिंग केलं आहे त्यांच्या बुकिंग रद्द करण्यात येत आहेत. या संघटनेचे राजू अकोलकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
भारताच्या पहलगाममध्ये आतंकवादी हल्ला झाल्यानंतर भारताने ऑपरेशन सिन्दुर हे आतंकवाद्यांचं बिमोड करण्यासाठी अभियान सुरू केलं. मात्र अशा वेळेला आतंकवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानच्या समर्थनात दोन राष्ट्र उभी राहिली, अझरबैजान आणि तुर्कीये. या दोन राष्ट्रांच्या उत्पन्नाचं मुख्य स्रोत म्हणजे पर्यटन आहे आणि त्या पर्यटनामध्ये सुद्धा जास्तीत जास्त पर्यटक हे भारतातून येतात, अर्थात भारताचा त्यामध्ये मोठा वाटा आहे. अशा वेळेला Travel Agents Association of India या भारतभर पसरलेल्या सर्वात मोठ्या ट्रॅव्हल एजंट्सच्या बॉडीने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या मागे जी संकल्पना आहे ती एका मराठमोळ्या ट्रॅव्हल एजंटची आहे. काय सांगाल आपण, काय संकल्पना मांडली आणि काय निर्णय झाला?
असं आहे, ही जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली ती भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान, आणि या युद्धजन्य परिस्थितीमध्ये संपूर्ण जगातून भारताला सपोर्ट आला होता. फक्त हे दोन राष्ट्र अशी आहेत, तुर्की ॲज वेल ॲज अझरबैजान, ज्यांनी पाकिस्तान सोबत त्यांनी ते उभे होते, पाकिस्तानला त्यांनी सपोर्ट केला होता. आणि हे जे दोन राष्ट्र आहेत यांचा मेजर रेव्हेन्यू सोर्स जो आहे तो टुरिझम मधून येतो आणि जगभरातून इथे जे टुरिस्ट लोक येतात अझरबैजान ॲज वेल ॲज तुर्कीमध्ये, तर तिथे त्यामध्ये भारतीय पर्यटकांचा फार मोठा वाटा आहे.
एक काही आकडेवारी आहे का?
या आकडेवारीमध्ये सांगायचं झालं तर अझरबैजानची आकडेवारी माझ्याकडे आहे की मागच्या वर्षी पूर्ण वर्षभरात 2.5 लाख पर्यटक, भारतीय पर्यटक तिथे गेले होते. हा खूप मोठा आकडा आहे आणि छोट्याशा एक अझरबैजान सारख्या देशासाठी हा खूप मोठा आकडा आहे. आणि हा इतकं मोठं हे असून आणि हा मोठा वाटा असतो भारतीय पर्यटकांचा या देशांमध्ये, पूर्ण जगातील पर्यटकांच्या याच्यामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचा विचार न करता पाकिस्तानसोबत उभं राहायचं, भारताच्या विरुद्ध त्यांनी पाकिस्तानसोबत उभे राहिले हे दोन राष्ट्र. काहीतरी त्यांचा स्वार्थ असावा त्यासाठी, पण त्यात मला जायचं नाहीये. पण हा जर का त्यांनी स्टँड घेतला तर ट्रॅव्हल एजंट असोसिएशन तर्फे मी एक संकल्पना मांडली की आपणही या दोन देशांचा बहिष्कार करावा, या दोन देशामध्ये आपण आपले पर्यटक नाही पाठवावे. आणि त्यांचा पूर्ण त्यांना खूप समर्थन मिळालं ट्रॅव्हल एजंट असोसिएशनच्या प्रत्येक माध्यमातून आणि प्रत्येक मेंबरनी त्याला हे दिलं आणि एक सामूहिक निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या निर्णयाची प्रत जी आहे ही इथे आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. हा निर्णय सगळीकडे आता लागू झालेला आहे आणि या निर्णय असा झालेला आहे की आम्ही कुठलेही आमचे पर्यटक जे आहे, भारतीय पर्यटकांना आम्ही टर्की आणि अझरबैजानमध्ये पाठवणार नाही. यासोबत दुसरा निर्णय आम्ही घेतला की भारत सरकारला आम्ही एक रिक्वेस्ट केलेली आहे की एक स्ट्रॉंग ॲडवायझरी काढावी, जेणेकरून भारतीय पर्यटक या दोन देशामध्ये नाही जाणार.
Sanjay Tiwari, NDTV Marathi, Nagpur.